अहवाल हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये सबमिट झाला होता. महाविकास आघाडीने त्याच्यावर का कारवाई केली नाही?
आमचं सरकार असताना चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आला होता. काही दिवसातच आमचं सरकार पडलं, त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचं सरकार जाहीर करू शकलं नाही.
आता विरोधी पक्षनेत्याच्या म्हणण्यावर स्टँडिंग गृहमंत्र्यावर एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का?
पण आता दोन वर्षापासून हा रिपोर्ट त्यांच्याकडे आहे, तो त्यांनी जनतेसमोर आणावा एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
नमस्कार, मी Prashant Kadam. देवेंद्र फडणवीस विरुद्ध अनिल देशमुख हा सामना विधानसभेची निवडणूक तोंडावरती आलेली असतानाच अचानकपणे जोरात सुरू आहे. एकमेकांच्यावरती आरोप प्रत्यारोप केले जात आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा ते शंभर कोटींच्या वसुलीचं प्रकरण केंद्रस्थानी आलेलं आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस महाराष्ट्राची ही पाच वर्षांची टर्म खरं तर एखाद्या वेबसिरीजला देखील लाजवेल अशा पद्धतीच्या कथानकांनी भरलेली आहे आणि याच्यातला सगळ्यात सेन्सेशनल, थ्रिलिंग आणि सस्पेन्सवाला एपिसोड कुठला होता तर तो होता अँटेलिया प्रकरण. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर स्फोटकांनी भरलेली एक गाडी सापडते आणि त्या गाडीच्या तपासापाठीमागं नेमकं काय दडलेलं आहे, त्या गाडीच्या मालकाचा म्हणजे मनसुख हिरणचा एक पाच दिवसानंतर मृतदेह सापडतो. त्या सगळ्या प्रकरणाची तपासणी करणारे जे लोक होते, सचिन वाझे, त्याच लोकांना नंतर अटक होते. हे त्यामुळं हे सगळं प्रकरण जे आहे ते प्रचंड गुंतागुंतीचं आहे आणि आता सुद्धा अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जे राजकीय युद्ध सुरू आहे त्या सगळ्याच्या भोवती याच प्रकरणाची किनार आहे. त्यामुळं या सगळ्या गदारोळामध्ये जे काही बेसिक प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं खरं तर महाराष्ट्राला मिळालेली नाही आहेत, त्याचा विचार जो आहे तो केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोघंही एकमेकांना आत्ता आव्हान देत आहेत की न्यायमूर्ती चांदिवाल कमिशन यांच्या रिपोर्टवरून. आता हा न्यायमूर्ती चांदिवाल समितीचा जो रिपोर्ट आहे तो खरं तर महाविकास आघाडीच्याच काळामध्ये पूर्ण झालेला होता, सोपवण्यात आलेला होता. पण त्याच्यानंतर अवघ्या काही दिवसामध्ये महाविकास आघाडीचं सरकार पडलं. आता त्याला पण जवळपास दोन अडीच वर्ष झालेली आहेत, पण अद्यापही हा अहवाल जो आहे तो पब्लिक केला गेलेला नाहीये. म्हणजे गंमत आहे बघा की ज्यावेळी परमबीर सिंह यांनी अनिल देशमुखांच्यावरती आरोप करणारं पत्र लिहिलं शंभर कोटींच्या वसुलीचं, त्याची सुद्धा खूप एक इंटरेस्टिंग क्रोनॉलॉजी आहे की ते नेमकं कशी सुरुवात झाली. पण ज्यावेळी परमबीर सिंह यांनी हे पत्र लिहिलं, आता आपल्याच सरकारच्या गृहमंत्र्यावरती असे इतके जाहीर आरोप होत आहेत म्हटल्यानंतर सरकारनं काय करावं, तर सरकारनं एक नेहमीचा सरकारी शिरस्ता शोधून काढला, तो म्हणजे एखाद्या निवृत्त न्यायमूर्तीचं कमिशन जे आहे, तथ्य शोधन समिती नेमली की जेणेकरून ती या सगळ्या प्रकरणांचा अभ्यास करेल. आता ही न्यायमूर्ती चांदिवाल समिती जी आहे तिचा इतिहास काय आहे? तर कैलाश उत्तम चांदिवाल जे मुंबई हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश आहेत, त्यांची परमवीर सिंह यांनी जे आरोप केलेले होते त्याच्याबद्दल चौकशी करण्यासाठी ही समिती नेमण्यात आलेली होती. तीस मार्च दोन हजार एकवीसला चांदिवाल कमिशनची नियुक्ती झाली आणि अवघ्या अकरा महिन्यामध्ये त्यांनी आपला रिपोर्ट जो आहे तो सादर केला. त्यांच्यासमोर तीन प्रश्न होते, तीन प्रश्नांची उत्तरं त्यांना शोधायची होती. एकतर परमबीर सिंह यांच्याकडे ज्या पद्धतीने त्यांनी आरोप केलेले आहेत शंभर कोटीच्या वसुलीचे, त्याच्याबद्दलचे काही पुरावे आहेत का? A C P Sanjay Patil, assistant police inspector Sachin Waze यांच्या मेसेजमधून जे परमबीर सिंह सांगू पाहतायत की गृहमंत्र्यांनी आम्हाला अशा पद्धतीनं काही एक वसुली करायला सांगितली होती दर महिन्याला, या सगळ्यामध्ये काही कनेक्शन दिसतंय का, त्याच्यात तथ्य आहे का, हे चांदिवाल समितीला बघायचं होतं. आणि तिसरा मुद्दा होता की अँटी करप्शन ब्युरो किंवा इतर कुठल्या एजन्सीकडून देशमुख यांची चौकशी होणं आवश्यक आहे का. आता एक प्रश्न वारंवार विचारला जातोय की हा रिपोर्ट जो आहे तो अजूनही पब्लिक का केला गेलेला नाहीये. ज्या बातम्या आल्या त्याच्या आधारे हे सांगितलं जातंय की चांदिवाल कमिशनच्या रिपोर्टमध्ये अनिल देशमुख यांना क्लीन चिट आहे, अशा पद्धतीची कुठलीही वसुली त्यांनी करायला सांगितल्याचे पुरावे नाहीयेत. सोबतच लक्षात घ्या की जे परमबीर सिंह इतक्या जाहीरपणे पत्र लिहितात ते परमबीर सिंह या कमिशनच्या समोर मात्र हजरच राहिलेले नव्हते. म्हणजे एकदा आरोप केले की त्या आरोपांचं पुढं काहीतरी व्हायला पाहिजे, समोरच्या व्यक्तीला अटक व्हायला पाहिजे, म्हणून आरोप करणाऱ्यांना खरं तर थोडीशी तसदी घ्यायला पाहिजे, कोर्टासमोर याच्यासमोर जायला पाहिजे, न्यायाच्या चौकटीसमोर, मात्र ते परमबीर सिंह यांनी केलेलं नव्हतं. आता हा जो चांदिवाल कमिशन आहे त्याला सिव्हिल कोर्टाच्या जरी पॉवर असल्या तरी कमिशन ऑफ इन्क्वायरी ॲक्ट एकोणीसशे बावन्न अंतर्गत त्याची स्थापना झालेली नव्हती. जेव्हा कमिशन ऑफ इन्क्वायरीच्या अंतर्गत एखादी समिती स्थापन होते तेव्हा त्यांना काही लीगल पॉवर्स असतात, साक्षीदारांना समन करता येतं. विधिमंडळामध्ये असा अहवाल जो आहे तो पहिल्यांदा सादर करावा लागतो, पण चांदिवाल कमिशन जो आहे तो अशा इन्क्वायरी कमिशन ऑफ इन्क्वायरी ॲक्टच्या अंतर्गत स्थापन झालेला नव्हता, त्यामुळं तो विधिमंडळात न मांडता देखील पब्लिक केला जाऊ शकतो, पण तरी देखील तो अद्याप पब्लिक केला गेलेला नाहीये. म्हणजे विचार करा की अनिल देशमुखांना अटक झाली सी बी आयकडून, ती झालेली आहे साधारणपणे दोन हजार बावीसच्या डिसेंबरमध्ये, म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये हे सगळे प्रकरण तापायला सुरुवात झालेली होती. अँटेलिया कांड घड घडलं ते फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये, ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं, खुद्द अनिल देशमुख हे गृहमंत्री होते, पण नंतर त्यांनी काही आरोप केले परमबीर सिंह यांच्यावरती त्या तपासामध्ये, आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी परमबीर सिंह यांनी हे खळबळजनक पत्र लिहिलेलं होतं.
म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी नेमण्यासाठी चांदीवाल आयोग नेमला गेला, पण देशमुखांना म्हणजे नंतर प्रकरण सीबीआयकडे पण लगेचच गेलेलं होतं. त्याची मी तुम्हाला क्रोनॉलॉजी सविस्तर सांगतो कारण ती खूप इंटरेस्टिंग आहे. पण महाविकास आघाडी सरकार गेल्यानंतर म्हणजे डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये अनिल देशमुखांची सुटका झाली. त्यांना अटक कधी झालेली होती तर एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस, म्हणजे ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये अनिल देशमुखांना अटक झालेली आहे. म्हणजे हे सगळं प्रकरण बघा की अटक महाविकास आघाडी सरकारच्याच काळात झाली, त्याच्यानंतर सुटका महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर झालेली आहे. ज्या कोर्टाच्या जामीन ऑर्डरमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या सगळ्या संदर्भातले पुरावे जे आहेत, जितके सांगितले गेलेले आहेत शंभर कोटीच्या वसुलीचे, ते कोर्टासमोर सादर करण्यामध्ये तपास यंत्रणांना अपयश आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो जो शंभर कोटीचा आकडा होता तो नंतर चार्जशीटमधून सुद्धा गायब झालेला होता. कारण चार्जशीट जी आहे ती साधारणपणे एक कोटी मला वाटतं सतरा लाखाच्या आसपास काहीतरी होती. इतक्या कमी लेवलला म्हणजे शंभर पट कमी आकडा जो आहे तो प्रत्यक्षात चार्जशीटमध्ये आलेला होता. जाहीरपणे मात्र आरोप जे आहेत ते खूप झालेले होते. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती हा सगळा मुद्दा जो आहे तो पुन्हा तापलेला आहे आणि साहजिक आहे, कारण एक खळबळजनक आरोप याच्यामध्ये काही दिवसांपूर्वी झाला. अनिल देशमुख असं म्हणाले की त्यावेळी या सगळ्या प्रकरणातून म्हणजे दबाव तंत्र म्हणून माझ्यासमोर एक ॲफिडेव्हिट सही करा असं सांगण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांची नावं घ्या असं सांगण्यात आलेलं होतं, हे अनिल देशमुख म्हणतायत. त्याच्या आधी श्याम मानव यांनी सुद्धा तो गौप्यस्फोट केलेला होता पत्रकार परिषदेमध्ये आणि आता त्याच्यावरून हे सगळं राजकारण जे आहे ते रंगताना दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांची या सगळ्या प्रकरणात बाजू आहे. ते म्हणतात की मी त्यावेळी विरोधी पक्षनेता होतो, गृहमंत्री तुम्ही होता, मग माझ्या म्हणण्यावरून एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा घडतील. पण अर्थात त्यावेळी केंद्रीय यंत्रणा ज्या आहेत त्या भाजपच्याच हातामध्ये होत्या आणि या सगळ्या प्रकरणाची जर क्रोनॉलॉजी बघितली तर तुमच्या लक्षात येईल की बरोबर केंद्रीय यंत्रणांची एंट्री या सगळ्या प्रकरणामध्ये कशी आणि कुठल्या पद्धतीने झाली. मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो कारण प्रकरण खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यामुळं या तारखा नीट लक्षात घेतल्या तर तुम्हाला त्याच्या पाठीमागचं राजकारण सुद्धा नीट लक्षात येईल. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस मुकेश अंबानींच्या अँटेलिया निवासस्थानाबाहेर स्फोटकं भरलेली गाडी सापडते. पाच मार्च दोन हजार एकवीस मनसुख हिरेन या गाडी मालकाचा मृतदेह सापडतो. आठ मार्च दोन हजार एकवीस तिसऱ्याच दिवशी तपास महाराष्ट्र पोलिसांच्याकडून एन I एकडं म्हणजे राष्ट्रीय एजन्सीकडे जातो. तेरा मार्च दोन हजार एकवीस इन्स्पेक्टर सचिन वाझे यांना या प्रकरणामध्ये अटक होते.
सतरा मार्च परमबीर सिंह यांची मुंबई पोलीस आयुक्त पदावरून उचलबांगडी, होमगार्डमध्ये टाकलं जातं. अठरा मार्च दुसऱ्याच दिवशी अनिल देशमुख या मुलाखतीमध्ये एका म्हणतात की अँटेलिया केसच्या तपासामध्ये काही त्रुटी परमबीर सिंह यांच्याकडून झाल्या आणि त्याच्यानंतर दोनच दिवसामध्ये वीस मार्चला परमबीर सिंह हे मुख्यमंत्री तत्कालीन उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून शंभर कोटीच्या वसुलीचे आरोप अनिल देशमुखांच्यावरती करतात. आता या सगळ्यामध्ये केंद्राला कसं आणायचं, सी बी आयची एंट्री कशी करायची, तर मग जयश्री पाटील यांची याचिका, ज्या गुणत गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी आहेत, याचिका हायकोर्टात दाखल होते. त्या हाय प्रकरणामध्ये ॲक्शन घ्यायला हायकोर्ट सांगतं, पण ती होत नाही आणि त्यामुळं पाच एप्रिल दोन हजार एकवीसला हायकोर्ट सी बी आयला प्राथमिक तपासणी करायला सांगतं आणि मग देशमुखांच्या विरोधात छापे सुरू होतात. सहा वेळा समन्स बजावून देखील गैरहजेरी लावल्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार एकवीसला अनिल देशमुख ईडीच्या समोर हजर राहतात. बारा तासाच्या चौकशीनंतर त्यांना अटक होते आणि मग तेरा महिन्यानंतर त्यांची सुटका झालेली आहे डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये. आता आरोप प्रत्यारोप राजकारणाला तर भरपूर ऊत आलेला आहे. शंभर कोटींच्या वसुलीचं रॅकेट जर चालवलं जात असेल तर ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर नीट पारदर्शकपणे आलं पाहिजे. म्हणजे एका कारकिर्दीत आरोप होतात पण दुसऱ्या कारकिर्दीमध्ये तुमच्याकडं हाताशी इतक्या यंत्रणा असून देखील मग त्याच्याबद्दलचं सत्य बाहेर का येत नाही? तो चांदिवाल कमिशनचा रिपोर्ट भले आधीच्या सरकारमध्ये पब्लिक नसेल झाला, आत्ता का होत नाही? असे सगळे प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित आहेत. आणि मुळामध्ये सचिन वाझे की ज्यांची एंट्री या सगळ्या प्रकरणामध्ये, एकतर एका प्रकरणामध्ये त्यांना सोळा वर्षांसाठी निलंबित करण्यात आलेलं होतं आधीच, त्यांची बरोबर महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये पुन्हा त्यांना पोलीस सेवेत घेतलं जातं. आठवून बघा, अर्णब गोस्वामी यांची त्यांच्या घरी जाऊन चौकशी करणारे, त्यांना अटक करणारे हेच सचिन वाझे होते. तेव्हा ते महाविकास आघाडीच्याच इशाऱ्यांवरती काम करत होते. पण मग नंतर जेव्हा हे सगळे प्रकरण जे आहे अँटेलियाचं त्यांच्याच वरती उलटू लागलं, त्याच्यानंतर मग सचिन वाझेंनी आपली भूमिका बदललेली आहे का, हा देखील प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणूनच या सगळ्या प्रकरणामध्ये एकतर कोर्टानं अजून थेटपणे जाहीर आरोप जे आहेत ते देशमुखांच्यावरती सिद्ध केलेले नाही आहेत. चांदिवाल कमिशनमध्ये ज्या पद्धतीच्या बातम्या आल्या त्याच्यानुसार तरी त्यांना क्लीन चिट आहे. तो अहवाल पब्लिक केल्यानंतर आपल्याला काही गोष्टी अजून समजतील. पण ज्याच्यावरती आरोप आहे आणि जो अजूनही आतमध्ये आहे त्या सचिन वाझेचं एक स्टेटमेंट येतं, ते देखील अशा स्क्रिप्टेड पद्धतीनं की बरोबर तो तपासणीसाठी बाहेर चाललेला आहे, त्याचवेळी ए एन I या एकमेव वृत्तसंस्थेचा कॅमेरा तिथं हजर असतो. त्याला घाईघाईमध्ये एक प्रश्न विचारला जातो. इन्स्पेक्टर सुद्धा अगदी खूप It's not allowed अशा पद्धतीनं काहीतरी सुचवू पाहतायत की ॲक्टिंग करतायत हेच कळत नाहीये. अशा वेळी सचिन वाझेचं एक स्टेटमेंट मीडियामध्ये आणलं जातं आणि त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणाभोवती हे राजकारण फिरवण्याचा प्रयत्न जो आहे तो चालू आहे. आता या सगळ्याचा फैसला लवकरच विधानसभेला जनतेच्या कोर्टामध्ये होईलच, पण न्यायमूर्ती चांदिवाल यांच्या कमिशन भोवतीचे हे सगळे प्रश्न जे आहेत ते अजूनही या सगळ्या प्रकरणामध्ये उपस्थित केले जात आहेत आणि म्हणून थोडासा फ्लॅशबॅक जो आहे तो या सगळ्या प्रकरणाचा आवश्यक आहे. जे चांदिवाल कमिशन महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये नेमण्यात आलेलं होतं, त्याचा रिपोर्ट पूर्ण झाला, तो अजूनही पब्लिक का होत नाहीये? कुणाला अडचण आहे आणि कसली अडचण आहे? तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? काही अनुत्तरित प्रश्न या सगळ्या प्रकरणामध्ये अजूनही आहेत. अँटेलिया प्रकरणामध्ये मुकेश अंबानीच्या घराबाहेर ती गाडी लावण्याचा नेमका हेतू काय होता याचं उत्तर जर कळालं तर खरोखर हे सगळं प्रकरण जे आहे ते एखाद्या वेबसिरीजला सुद्धा ला-, लाजवेल अशाच पद्धतीचं बनणार आहे. त्यामुळं तुमच्या सूचना, कमेंट्स कळवायला विसरू नका आणि चॅनेल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.